लाईव्ह चालू झालं.
देवीदासजी वनाळे.
9 9.
त्यानंतर माजी सैनिक गुलाबजी अंबुसे, माजी सैनिक गुलाबजी अंबुसे. यानंतर माजी सैनिक कल्याणी रासुरेजी यांना मी विनंती करतो की त्यांनी समोर यावं. जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये माजी सैनिकांचं टाळ्या वाजवून कौतुक करावं. प्रतिभा निकेतन विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी या महाविद्यालयामध्ये उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखत हर्षल अण्णाराव कांबळे इयत्ता 12वी महाविद्यालयातून सर्वप्रथम येण्याचा मान या विद्यार्थ्यांना मिळवलेला आहे. या विद्यार्थ्याला राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांचे OSD राजकुमार मंगेश सागर साहेब यांच्या वतीने 1001 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात येत आहे. तरी मी भैयांना विनंती करतो की हर्षल अण्णाराव कांबळे या विद्यार्थ्याचा गौरव करावं. विद्यार्थी उपस्थित नसल्यामुळे मी पालकांना विनंती करतो की त्यांनी ते स्वीकारावं. त्यानंतर इंग्रजी माध्यमातून सर्वात जास्त गुण घेणारी विद्यार्थिनी कुमारी दीक्षा रवींद्र कांबळे या विद्यार्थिनीने तो मान मिळवलेला आहे. त्या विद्यार्थिनीला सुद्धा 1001 रुपयाचं पारितोषिक राजकुमार मंगेश सागर साहेब यांच्या वतीने शरण भैयांच्या हस्ते या ठिकाणी देण्यात येत आहे. इयत्ता 10वी मधून सर्वप्रथम येण्याचा मान प्रतिभा निकेतन विद्यालय इयत्ता 10वी मधून सर्वप्रथम येण्याचा मान कुमारी गायत्री दयानंद इंगळे, कुमारी गायत्री दयानंद इंगळे या विद्यार्थिनीने मिळवलेला आहे. तरी त्यांनाही 1001 रुपयाचं पारितोषिक या ठिकाणी देण्यात येणार आहे. पालक असतील तर या, पालक उपस्थित नाहीत, आपले शिक्षक कोणतरी शिक्षक. हा, ठीक. यानंतर सायकल वाटपाचा कार्यक्रम होईल. ज्या विद्यार्थ्यांना सायकली मिळालेल्या आहेत अशा विद्यार्थ्यांनी रांगेत समोर यायचं आहे.
एवढे वर्ग घेतोय
सायकल वाटपाचे विद्यार्थी, बाहेर गावून येणाऱ्या विद्यार्थ्यांना
असं आहे का? माईकवर सांगायला लावतो.
सायकल वाटपातले पालक असतील तर या, विद्यार्थी आले नसतील, पालक आले असतील, पालकांनी सुद्धा यावं. बाहेर गावून येणाऱ्या विद्यार्थ्यांना सायकल वाटप या ठिकाणी झालेलं आहे. एकूण 21 सायकलींचं वाटप झालेलं आहे. मुलींना शिक्षणाची सोय व्हावी, स्वतःच्या पायावर उभं राहावं, चांगलं शिक्षण घ्यावं या उद्देशाने त्यांना येण्या जाण्याची सोय व्हावी म्हणून सायकली वाटप करण्यात आलेल्या आहेत. एकूण 21 सायकली विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आले.
सायकल वाटप मधील पालक जर असतील तर पालकांनी या ठिकाणी विद्यार्थ्यांसोबत सायकल घेण्यासाठी समोर यायचं. जे विद्यार्थी सायकल पात्र आहेत त्या विद्यार्थ्यांच्या पालकांनी विद्यार्थ्यांसोबत सायकल घेण्यासाठी या ठिकाणी यायचं.
Sir, sir, sir,
Shinde, Shinde.
झेंडा खाली.
अजून
सर, मागच सर.
हो, सरकार जरा पूर्ण मागे बघा.
जरा इकडे ये भैया, अलीकडे जरा. कांबळे सर, जरा मागे घ्या.
चेहरा इकडे
Disconnected.
चेहरा इकडे.
मैं पंडित जवाहरलाल नेहरू बोल रहा हूँ.
Connected.
Pandit Jawaharlal Nehru Bharat का पहले प्रधानमंत्री थे. उनका जन्म बाल दिन के रूप में मनाया जाता है.
Pairing.
नमस्कार, मी डॉक्टर भीमराव रामचंद्र. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
नमस्कार, मी आस्था अशोक गोडबोले. आज 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. आज आपण स्वतंत्र भारतात आनंदाने राहत आहोत. स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये भारतात अनेक राजे होऊन गेले. त्यात आपले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, झाशीची राणी लक्ष्मीबाई, महाराणा प्रताप असे अनेक राजे भारतात होऊन गेले. क्रांतिकारक, समाजसुधारक, राजे महाराजे यांची वेशभूषा केलेले काही आमचे वर्ग मित्रमैत्रिणी आपल्या समोर येत आहेत. पहिल्यांदा येत आहे भारत माता कुमारी आराध्या नागेश शिंदे, 6वी ब. महात्मा गांधी श्रेयस जगदीश अंबट, 6वी क. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, पराक्रमाने बीज पेरतो सुगंध माझ्या मातीचा. यानंतर येत आहे मा जिजाऊ साहेब कुमारी प्रांजल महादेव महावरकर, 6वी क.
जाधवांची कन्या भोसलेची सून, शिवबाची माता भाग्य कोणते अजून, हिंदवी स्वराज्य पताका नभी अभिमानाने डोलते, ऐका लक्ष देऊन मी जिजाऊ बोलते.
छत्रपती शिवाजी महाराज संस्कार प्रकाश सुरवसे, 6वी क.
सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, स्त्रियांचा आधार शत्रूचा मर्दन, स्त्रियांचा आधार शत्रूचा मर्दन, हीच मावळ्यांचे वर्तन, हीच मावळ्यांचे वर्तन, छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, ही छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण.
छत्रपती संभाजी महाराज श्रेयस पंडित मुतकन्ना, 5वी क.
मी छत्रपती संभाजीराजे शिवाजीराजे भोसले. मी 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 हिंदवी स्वराज्याचा दुसरा छत्रपती राजा. मी माझ्या जीवनात 121 युद्ध केले व विजय झालो. जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
यानंतर येत आहे झाशीची राणी कुमारी बुशरा ताजुद्दीन शेख, 6वी ब.
मैं हूँ रानी रानी लक्ष्मीबाई.
नजदीक ले बेटा, नजदीक लो, माईक जवळ घे.
लोग मुझे झांसी की रानी, लोग मुझे प्यार से झांसी की रानी कहते हैं. जब तक मेरे शरीर में रक्त है, जब तक मेरे सांस में प्राण है, मैं पूर्ण निष्ठा से झांसी की सेवा करूंगी. नहीं झुकने दूंगी झांसी का स्वाभिमान, नहीं झुकने दूंगी मातृभूमि का मस्तक. मैं मेरी झांसी किसी को नहीं दूंगी, नहीं दूंगी.
सावित्रीबाई फुले, कुमारी श्रावणी शिवकुमार वाकळे, सहावी ब. ज्योतिबा फुले, कुमारी अनुजा प्रकाश कोंपले, सहावी ब.
मी सावित्रीबाई फुले बोलते. भारतीय समाज सुधारक, शिक्षण तज्ज्ञ व कवयित्री. 1 जानेवारी 1848 रोजी पुणे येथील भेंडवाड्यात मुलींची शाळा सुरू केली ज्योतिरावांच्या मदतीने.
बंद झालं बेटा.
तर माईक बंद झालं.
बटन बंद झालं का? सेल उतरलेत का बघा.
अनेक स्वातंत्र्यवीरांनी झेलल्या गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणून आज आपण स्वाभिमानाने उभे आहोत. यानंतर येत आहे सुभाषचंद्र बोस, प्रणव राहुल, सहावी.
मी सुभाष चंद्र बोस बोलत आहे. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. जय हिंद.
पंडित जवाहरलाल नेहरू, अब्दुल्ला मोहम्मद रफिक येनेगुरे, सहावी क. आनंदीबाई जोशी, कुमारी श्रेया बालाजी भोसले, सहावी ब.
नमस्कार. हो, बरोबर ओळखल्यात. मी डॉक्टर आनंदीबाई जोशी. माझ्या काळी तुमच्यासारख्या शिक्षणाच्या सुविधा नव्हत्या की मुलींच्या शिक्षणासाठी परवानगी. पण मी जिद्दीच्या व जोराच्या कष्टावर परदेशात जाऊन डॉक्टर झाले. वयाच्या 19व्या वर्षी मी डॉक्टर बनले. तुम्ही सुद्धा खूप शिक्षण घ्या व माझ्यासारख्या मोठ्या माणूस बना.
लाल बहादूर शास्त्री, सोमनाथ मोहन सुरवसे, सहावी क.
मैं लाल बहादुर शास्त्री. जय जवान, जय जवान, जय जवान.
मदर तेरेसा, कुमारी आरती लक्ष्मण कोरे, सहावी ब.
मैं मदर टेरेसा. मेरा जन्म 26 अगस्त 1910 में मैसेडोनिया में हुआ. मुझे 1979 में नोबेल शांति पुरस्कार मिला. मैं गरीबों की मदद करती हूँ और बेघरों को खाना देती हूँ.
स्वामी विवेकानंद, मयंक पवन कुमार मिनियार, सहावी क. कॅप्टन लक्ष्मी सहगल, कुमारी सिद्धी संतोष हंबीरे, सहावी ब.
मी आहे कॅप्टन लक्ष्मी
जवळ घे बेटा.
मी भारतीय स्वातंत्र्य लढण्यासाठी एक प्रमुख व्यक्तिमत्व होते. भारतीय राष्ट्रीय सैनिकामध्ये INA captain होते. आझाद हिंद सरकारामध्ये व्यवहारामध्ये मी काम पाहिले. जय हिंद, जय भारत. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. यानंतर येत आहे भगतसिंग, योगेश राजकुमार विभूते, सुखदेव, गणेश श्रीकांत खुने, राजगुरू, अरुष अविनाश भोसले, सहावी क.
नमस्ते, मैं बोल रहा हूँ भगत सिंह. हम अपने देश को आजादी करके रहेंगे.
जवळ धर, जवळ धर.
मेरा रंग दे बसंती चोला, ओ मेरा रंग दे बसंती चोला, ओ मेरा रंग दे, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला.
लोकमान्य टिळक, अथर्व चन्नवीर कोरे, सहावी क.
मी केशव गंगाधर टिळक बोलत आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी जिंकणारच.
बाबासाहेब आंबेडकर, सम्यक आनंद सुटके, सहावी क. विविधतेमध्ये एकता आहे आमची शान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान, म्हणूनच आहे आमचा भारत देश महान.
अरे नाही नाही.
सर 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 थोडं बाजू कॅमेरा मागं.
कुठे गेला का?